मित्रांनो नमस्कार. roj ek navin vishay मी Sachinbhau Kadam sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, roj ek vishay याच्यामध्ये आजचा विषय घेतला आहे तो उपवासाचा वार. आता उपवासाचा वार म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही, पण व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येईल. तत्पूर्वी एक तुम्हाला विनंती करतो, खूप लोक मला फोन करून सांगतात की भाऊ आम्हाला सबस्क्राईब करायचं माहीत नाही आहे. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ यूट्यूबवर जेव्हा ओपन होतो त्याच्या खाली जेव्हा सबस्क्राईब शब्द येतो त्याच्यावर फक्त टच करायचं आहे. त्याच्यानंतर बेलचं चिन्ह येतं, त्याच्यावर टच करायचं आहे. नंतर चार ऑप्शन येतात, त्याच्यात ऑल हा शब्दावर टच करायचा आहे, एवढंच आहे. तर मित्रांनो, उपवासाचा वार. आता बघा, अनेक लोक, अनेक स्त्रिया, अनेक पुरुष उपवास करतात. कोण मंगळवार करतो, कोण सोमवार करतो, कोण गुरुवार करतं, वेगवेगळे वेगळे असतात. मी त्यांना विचारलं की हा हे का करता, तर किती अज्ञानपणा आहे बघा. एक मी एक म्हण आहे माझ्याकडं की जग चंद्रावर चाललंय, किमान आपण डोंगरावर तरी जायला पाहिजे. आपण घरात पाटी उलटी घालतो आणि त्या पाटीवर उभा राहतो म्हणतो मी चंद्रावर आलो, तर कोण कॉम्प्रोमाइज करायला येणार नाही तुमच्याशी, कारण तुमची बुद्धी किती आहे त्याच्यातलं लक्षात येतं. त्याच्यातलाच हा प्रकार की मी विचारलं की बाबा मंगळवार का करतोस, तर भन्नाट उत्तर येतं, मला एका भटजीने सांगितलं. मग ते भटजी मंगळवार करतो का, तर तो करत नाही. बघा मित्रांनो, कोणी काय सांगितलं त्याच्या मागचं कारणच माहीत नाही का करतो. काय स्त्रियांना विचारलं की वहिनी तुम्ही का करता सोमवार, तर मला असंच एकानं सांगितलं. अरे असं सांगितलं त्याच्या मागचं काहीतरी कारण पाहिजे ना. मग कारण काय सांगितलं एकानं की मला मुलं होत नव्हती म्हणून महादेवाला रोज दर सोमवारी पाणी घालायचं आणि पूजा करायची आणि सोमवार करायचं, मग मुलं होतात. आता एका डोसका आपण घेतलाच प्रकार आहे ह्यो महादेवाला हे. मग दुसऱ्याला विचारलं तू सोमवार का करतोयस, तर नाही मला तिसऱ्यानं सांगितलं म्हणून केलं. अरे काय मूर्खपणा आहे ह्यो. बरं, उपवास कशासाठी? काय जणांनी भन्नाट उत्तर दिलं की पोटाला आराम मिळावा. पोटाला आराम मिळावा म्हणून वारच का करायचा, अमुकच वार का? एखाद्या दिवशी पार्टी असते आणि त्या पार्टीच्या वेळेला नाही रे आज माझा वार आहे, खायची इच्छा तगडी असते, ते मटण खायची इच्छा आहे, सगळं खायची इच्छा तगडी आहे, पण जीव मारून का नाही म्हणायचं आज सोमवार आहे, म्हणजे मन मारलं. मन मारून कुठलाही देव तुम्हाला उपवास करा म्हणत नाही. खरंच तुम्ही पोटासाठी करता ना, तुमची इच्छा होईल त्या दिवशी करा ना, त्या दिवशी तुम्ही ते म्हणजे जेवण कमी करा. पण उपवास म्हणायचं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं बटाटा काय, भगर काय, ते वरीचं तांदूळ काय, असं पाटीनं खायचं, मी याला उपवास म्हणतात होय. आणि दुसरी गोष्ट संकष्टी. आता मी पण संकष्टी करतो, म्हणजे अंधश्रद्धा करू नका, श्रद्धेनं करा, नो प्रॉब्लेम, माझी काय अडचण नाही. पण संकष्टी करणारी लोक आता इथल्या इथं बघितलं बघा, आमच्या सांगलीपासून म्हैसाळ किती सोळा सतरा किलोमीटर आहे. सोळा सतरा किलोमीटरच्या खाली कागवाड गावामध्ये उपवासाला पोहे चालतात, उपीट चालतं, मिसळ चालते.
आणि ते सगळं चालतं, चिवडा चालतो, भडंग चालतो, आणि आमच्याकडे मात्र भगर, बटाटे चिप्स, बटाट्याचे पदार्थ, हे कुठला प्रकार आहे? म्हणजे इकडची संकष्टी वेगळी, त्यांची संकष्टी वेगळी, कोकणातली संकष्टी वेगळी, त्यांच्या देवाला तिकडं पापलेटचा नैवेद्य चालतो, आपल्याकडे चालत नाही. हे सगळं लोकांनी पाडलेल्या प्रथा आहेत. मित्रांनो, मला यातनं सुचवायचं आहे काय, कोणी काय सांगितलं तर मला फक्त कोणी मला या कमेंट्समध्ये कळवा की कोणता वार का करायचा असतो आणि कुठे लिहिले, कोणत्या धर्मात लिहिले, कोणत्याही धर्मात कोणत्याही धर्मात लिहिलं असेल ना तर मला पटवून द्या. याच्या मागचा मेन उद्देश आहे ही अंधश्रद्धा आहे. कोणताही वार कोणत्याही देवानं करा अगर करू नका असं म्हणलेलं नाही. कोणत्याही जातीत कोणत्याही धर्मात कोणतं काही खावा काही खाऊ नका हे कुठेही लिहिलेलं नाही. फक्त आपल्या चालीरूढी आहेत, आपण पाडलेल्या चालीरूढी आहेत. उगीच काहीतरी जसं दहा वीस किलोमीटर गाव वेगळं गेलं की माती लोटण्याचे प्रकार वेगळे आहेत, म्हणजे रक्षा विसर्जनचे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे. ही अंधश्रद्धा आहे. अंधश्रद्धेनं कोणतीही गोष्ट करू नका ही विनंती मला इनडायरेक्टली करायची आहे. श्रद्धेनं तुम्ही काही करा, मला त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जर वाटत असेल ना कोणता वार का करायचा आहे हे खरंच मला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.